अक्कलकोट नगर परिषदेच्या आगामी निवडणुकीत नगराध्यक्षपदासाठी भाजपकडून माजी नगरसेवक Milan Kalyanshetty यांचं नाव आघाडीवर असल्याची चर्चा शहरभर रंगली आहे. सोशल मीडियावर कार्यकर्त्यांकडून फिक्स नगराध्यक्ष, फिक्स उमेदवार अशा पोस्ट्स व्हायरल होत आहेत. विशेष म्हणजे अनेकांनी त्यांच्या उमेदवारीला खुला पाठिंबा दिला आहे. यंदा नगराध्यक्षपद हे सर्वसाधारण प्रवर्गासाठी असल्यानं कल्याणशेट्टी यांची शक्यता अधिक वाढली आहे. सर्वसमावेशक, आधुनिक आणि लोकाभिमुख कार्यशैलीचा युवा चेहरा म्हणून ते ओळखले जातात. विविध सामाजिक आणि विकास उपक्रमातून त्यांनी नागरिकांशी घट्ट नाते जोडले आहे. प्रभाग क्रमांक दहा मध्ये नगरसेवक म्हणून काम करताना त्यांनी स्वच्छ भारत अभियान, एल ई डी प्रकाश योजना, बसस्थानक नूतनीकरण आणि श्री मल्लिकार्जुन मंदिर बांधकाम या कामांना गती दिली आहे. शौचालय बांधकामासाठी अनुदान अपुरे पडल्यानं त्यांनी स्वतः मदत केली होती. तसंच अतिवृष्टीच्या काळात जीव धोक्यात घालून नागरिकांना मदत, अपघातग्रस्त व रुग्णसेवा यात त्यांनी मोलाची भूमिका बजावली. त्यामुळे पक्षातील व शहरातील नागरिकांमध्ये त्यांच्याबद्दल विश्वास निर्माण झाला आहे. पक्षातील सूत्रांनुसार भाजपकडून त्यांच्या उमेदवारीची लवकरच अधिकृत घोषणा होण्याची शक्यता आहे.